नमस्कार मंडळी, हो का किती नटपट करतय, पावडर मेकअप वगैरे किती करतय नवरा.
कातर कुठे आहे?
बघा हातातला आरसाच निघत नाही बाहेर जायपर्यंत.
ए जानू, कातर कुठे आहे?
कातर कशाला कशाला इथं आहे की कातर कशाला? हा काय करणार आहे तुम्ही? ए बाबा बाहेर जा की. घरामध्येच केलं का काय नावीचं दुकान? बघा नवऱ्याने घरामध्येच तयार केलं बघा नावीचं दुकान. नावीचं दुकानला जायचं गरजच पडत नाही आता दाढी वगैरे कटिंग करण्यासाठी, दाढी करण्यासाठी है ना. ते छी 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 किती घाणेरडे माणूस तोंडात चाललाय. जावा की नावीचं दुकान काय गेलाय का कुठं पळून? बघू. हो का मिशी कट दाढी कट घरामध्येच झालं, गरजच नाही आता नावीच्या दुकानला जायला,
काय का
आहे का नाही? हो का <laughs> बघ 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 अग सखे सारखं. हो का कोणी येणार असेल तर कॉन्ट्रॅक्ट कमेंटमध्ये सांगा बरं का. नावी म्हणजे कटिंग, दाढी कटिंग कटिंग वगैरे करणार असेल कोणी तर कमेंटमध्ये ऑर्डर द्या, माझा नवरा करून देतो दाढी कट, मिसी कट आणि कटिंग वगैरे. तुम्हाला कळतंय किंवा घरामध्ये कोणी कट करतं का असं?
हम्म.
दुकानला जायचं ना, ते दाढी वगैरे किती हे झाले तर
कट मारायचं का? कट नाही मारायचं.
काय कट्ट मारायचंय काय बाई. ह
हम्म. हे कट आहे.
आता काय खरं नाही. करा अजून करा, मीच ठेवलं सरक.
हम्म. आता बरं झालं ना?
करा करा काय आता बरं झालं. हा असं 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 कोणी घरात कटिंग करतंय का?
मिशी. हम्म.
कळतंय का तुम्हाला? हा कोणी बघणार आहे का तेवढं हे करून मेकअप वगैरे करून दाढी कट घरामध्ये अर्जंटमध्ये करून जायला?
गाडी कट झाला मिशी थोडा पुढे आलं तोंडात.
तोंडात यायला मग जायचं ना मग दुकानला कटिंग करायला. ते दाढी वगैरे काढून या. अजून दाढी वाढवायचं आहे का?
मग
ते काढून यायचं बाबा, असलं घाणेरडेपणा नाही ठेवायचं.
हे ऑर्डर द्या मित्रांनो फटाफट, दाढी कटिंग कटिंगचं आणि मिशी कटिंगचं करून देताय नवरा माझं.
झाली ओके.
काय ओके ओके.
कात्री कशाला तुला? कात्रा नको.
ते का तरच ठेवते मी आता लपून, नाही तर टाकून देते कचरा पेटीमध्ये. आहे का नाही? कोणी बघणार आहे का तेवढं हे करून जायला, नटाफटा होऊन जायला.
कसं आहे? कसं झाली? कसं वाटते?
कसे झाली काय, कसे झाली काय, कसे झाली?
खरं खरं झाल्या.
हम्म, जावा की. हा बस कर ना बाबा, केवढं नटतोय. मी नटत नाही एवढं, तेवढं नटत आहे तू. मेकअपवर तेवढं करत आहे. एवढं मेकअप मी सुद्धा करत नाही. तुम्ही जेवढं पावडर वगैरे लावून घेताय ना तेवढं सुद्धा मी लावत नाही.
ए इडी
काय करायली?
केस कट करेल तिचा.
हे यम्मा दे इकडं कातर द्या.
इकडे आण.
ए हे काढ रे कागद काढ चॉकलेटचं ते. इकडं आणा मग जानू, दे इकडं दे.
कागद कट कर, कागद कट कर.
ते घ्या हो. हाताला वगैरे लागल तर कसं, रडू दे घ्या,
इकडे आण, इकडे आण.
काय होत नाही, रडू दे. हाताला वगैरे कट करून घेतली तर कुठं तर लागलं तर काय करायचं मग? सोड जानू, सोड सोड, रडू नको, सोड.
इधर मोबाईल धर.
मोबाईल घे. बघा जानू किती धिंगाणा घालती कत्रीसाठी, कातरसाठी, सॉरी बर का, कातरसाठी रडती. कातर घेते असं हातामध्ये कागद घेते, कागद घेऊन कटिंग करत बसती, कट करत. हाय
धर धर.
काय बाई, ह्या पोरांचं ना लय डोक्यावर गेलंय.
गप गप
ह्यानं तर आज आलंय, दोन दिवस गावाकडे गेलता.
गप
करा गप्प
गप.
करा.
मस्त झाले का?
म्हणून तर मी लपून ठेवलं होतं कात्री. तुम्हाला लय घरामध्ये नावीचं दुकान उघडायचं होतं.
मग कट मारायचं नाही.
हा मग मग मेशी काट दुकानला जायचं नाही का?
साडू टाइम. ए गप
हा दुकानला जाऊन कटिंग करून यायचं. असले घरात लेकरं आहेत, समजत नाही का तुम्हाला? लय तुमचं बचत समजत नाही वय. पोरा असले धिंगाणा घालतात हो का हे जानू. ह्यानं तर घरातच नावीचं दुकान काढलं नवरोबा.
दादो.
आणि जा जानू कात्रीसाठी रडती येड्यावानी. सोड रे सोड, कातर ठेवा मा जानू.
काटा छोड़ा.
पाहिलं ते कट
सोड की जानू कात्र. हा दे मा, दे इकडं. ह्याला लय ह्याचं नाकामध्ये असं टोचावं कात्री.
कट कर बघ थोडे.
मी कशाला कट करू? मी काय नावी आहे? हो की बाबा, तू क कट करून घे आणि नावी पण बन म्हणून तर सांगत आहे ना.
हे कोण लागत बेलेटा
मीच घातलं, सर्व खाली पडत आहेत म्हणून.
सगळं लावायचं ना.
असू दे.
घरात किती जण आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, अजून एक एक अकरा.
चार जण
चार जण अकरा कशाला लागते?
ते डब्यामधले आलेले आहेत की चार. हा
चला.
नाकच कापीन, नाक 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 कापते इकडं.
हम्म.
छुटिंग हा कापते की नाक. काय होतंय? बस कर की आता, किती बघतोय आरस. हम्म कोण बघणार आहेत का?